नमस्कार मंडळी, आज आपण फ्रुटसॅलडकसेबनवायचे ती रेसिपी पाहूया. नवरात्री उद्यापासून चालू होत आहे, तर पहिल्या दिवशी ज्यांचे उपवास असतात, नऊ दिवसाचा उपवास असतो, तर अशा वेळी त्या उपवासामध्ये रोजचं काय खायचं हा मोठा प्रश्न असतो. तर पहिल्या दिवशी उपवासाची सुरुवात fruitsalad खाऊन केली तर उपवास आठवला जात नाही आणि जर तुम्ही तेलकट तुपट सुरुवातीपासूनच खाऊन घेतलं तर मग त्याने ऍसिडिटीचं प्रमाण वाढते. म्हणून अशा पद्धतीने fruitsalad जर बनवलं तर दिवसभर आणि हेल्दी पण आहे हे आणि उपवासही आठवत नाही. तर अशा पद्धतीने हे fruitsalad आज आपण बनवूया. फ्रुटसॅलेडसाठी मी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया. अर्धा कप मी घट्ट दही घेतलेलं आहे. दही तुम्ही थोडी जास्त पण घेऊ शकता. आणि फळामध्ये मी सफरचंद, डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत, ड्रॅगन फ्रूट, किवी, काळं मीठ घेतलेलं आहे थोडंसं चवीसाठी, मनुका घेतलेला आहे, किसमिस दोन्ही प्रकारच्या काळ्या आणि हिरव्या, केळं कापून घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे, तुम्ही रेग्युलर साखर घेतली तरी काही हरकत नाही, जिरे पूड घेतलेले. इतकं साहित्य मी फ्रुटसॅलेडसाठी घेतलेलं आहे. fruitsalad बनवण्यासाठी बाउल घ्यायचंय आणि बाउलमध्ये दही घालून घ्यायचंय आणि दही एकदम क्रीमी होईपर्यंत फेटून घ्यायचंय. चमच्याच्या किंवा विस्करच्या सहाय्याने मस्त असं फेटून घ्यायचंय, कारण आपल्याला fruitsalad हे क्रीमी असं बनवायचंय, म्हणून दही एकदम मस्त असं फेटून घ्या. दही घालून झालं की साखर घालून घ्यायची आहे आणि साखर घालून मिक्स करून घ्यायची आणि साखर तुम्ही रेग्युलर घातली तरी चालेल आणि कमी जास्त प्रमाण तुमच्या आवडीनुसार घाला. काळा मीठ घालून घ्यायचंय, काळा मीठने खूप छान टेस्ट येते. जिरेपूड घालून घ्यायची आहे. काळं मीठ आणि जिरेपूड ह्या दोन्ही गोष्टीने फ्रुटसॅलेडला खूप छान अशी टेस्ट येते आणि जिरं हे शरीरासाठी थंड आहे, त्यामुळे हे सॅलडमध्ये टाकलं तर खूप शरीराला थंडावा मिळतो. जिरेपूड आणि काळं मीठ मिक्स करून घेतलं दह्यामध्ये आणि दह्याचं टेक्स्चर बघा किती मस्त असं टेक्स्चर, एकदम क्रीमी असं टेक्स्चर झालेलं आहे. आता यामध्ये आपण फळं घालून घेऊया. सफरचंद घालून घेऊया. मी अर्धा सफरचंद घेतलेला आहे. बारीक कापलेलं केळं घालून घेऊया. केळं पण मी एक अर्धच केळं घेतलेलं आहे, मी दोन माणसाच्या हिशोबाने मी हे बनवलेलं आहे. डाळिंबाचे दाणे, ड्रॅगन फ्रूट, किशमिश किंवा मनुका दोन्ही प्रकारच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या आणि काळ्या. किवी एक घेतलेले आहे, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ह्यामध्ये तुम्ही स्ट्रॉबेरीही घालू शकता. तर दहीच्या मिश्रणामध्ये सगळी फळं घालून झालेली आहेत. आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. आणि आता बघा ह्याचा रंग बदलून जाणार, कारण त्यामध्ये आपण ड्रॅगन फ्रूट घातलेला आहे. ड्रॅगन फ्रूटने ह्याला बैंगनी सारखा कलर येतो, रंग येतो आणि मस्त क्रीमी असं टेक्स्चर त्याला आलेलं आहे. मस्त असं fruitsalad क्रीमी एकदम झालेलं आहे आणि दह्याचं fruitsalad एकदम खूप छान हेल्दी आणि टेस्टी होतं. अशा प्रकारे तुम्हीही बनवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि आता नवरात्री स्पेशल उपवासासाठी हे fruitsalad नक्की बनवा आणि ब-, पहिल्या दिवशी उपवासाला शक्यतो फ्रूट सॅलडच खा, कारण दुसरं तेलकट तुपट जर खाल्लं तर ऍसिडिटी किंवा शरीराला त्रास होतो, तर आणि फ्रूट सॅलडने उपवास आठवतही नाही. तर अशा पद्धतीने मस्त नवरात्रीसाठी तुम्ही fruitsalad बनवा किंवा कुठल्याही उपवासाला किंवा असंही तुम्ही बनवून खाल्लं घरी तरी खूप छान हे fruitsalad बनते. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवा दहा मिनिटं आणि मग खाल्लं तरी काही हरकत नाही. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा.